ही बघा चिंबोरी, आता मुंबईकरांना मिळणार मुंबईच्या रस्त्यावरती झणझणीत चिंबोरीचं कालवण. चला दाखवतो या. नमस्कार.
काय तर चिंबोरीचं कालवण मुंबईच्या रस्त्यावर मिळणार?
हो, आता बहुतेक ठिकाणी कसं सगळीकडे चिकन वगैरे सगळं मिळतं.
हां,
आता पावसाचे दिवस आहे तर झणझणीत चिंबोरीचं कालवण पण मिळायला नको का?
आणि ते पण मस्त चमचमीत.
हो, नावाप्रमाणेच चमचमीत मिळेल.
अरे वा. दादा आपलं नाव?
माझं नाव आदित्य, आदित्य राहुल ढेकळे.
आदित्य. अच्छा, कसं काय व्यवसाय सुरुवात कशी काय?
व्यवसायाची सुरुवात म्हणजे मी आधी सी सी आयला शेफ होतो.
हां
लॉकडाऊनच्या वेळी नोकरी गेली, त्याच्यानंतर घरातून व्यवसाय केला.
हां
तेव्हा दादर शिवाजी पार्कला माझा घरातून आमचा व्यवसाय चाललेला आणि व्यवसायाला एवढा छान प्रतिसाद मिळाला की त्याच्यानंतर मला जॉब स्विच करून व्यवसायाकडेच वळावं लागलं.
हां. अरे वा, म्हणजे ज्या फील्डमध्ये आहे त्याच फील्डमध्ये आहात, फक्त जॉब न करता बिझनेस करताय.
मग त्याच्यानंतर इथे हो
अरे वा.
येस, आणि त्याच्यानंतर इथे प्रभादेवीला आम्ही शिफ्ट झालो. तर म्हटलं की आता इथे बाहेर लोकांना दाखवूयात, आपण शिवाजी पार्कला तर फेमस आहोत, जरा इकडे पण म्हटलं इथल्या लोकांना चव कळू दे.
आता आम्ही घरगुती महिलांच्या आजची चिंबोरी खाल्लेली आहे, पण आज शेफच्या आजची बघूया चिंबोरी कशी बनते.
आहे माझ्या आईचीच रेसिपी आहे आणि मिक्स आहे हे, कोकण आणि घाटावरची दोन मिक्स रेसिपी आहे ही.
हा, मिक्स रेसिपी. अरे वा.
हा, ही ही चिंबोरी आहे.
हम्म.
तर ही चिंबोरी तुम्हाला सगळ्यात सांगतो आधी ओळखायची कशी.
हा
हे बघा, हा असा उभा असेल ना भाग तर तो नर, आणि अशी पसरट असेल तर मादा.
हा.
ठीक आहे.
अच्छा.
तर पहिलं चिंबोरी साफ कशी करायची, चिंबोरीचे पाय काढायचे, ते मी बघा इथे काढलेत.
हा.
त्याच्यानंतर हे हिचं पोट उघडायचं आणि पोटात तिची घाण असते ती सगळी इथे पिशवी असते ती काढून बाकी हा गाभा असाच ठेवायचा असतो आणि नंतर ही धुवून अशी झाकायची.
अरे हा हा. अच्छा,
ठीक आहे. आता आपण चिंबोरीचा रस काढून घेऊया.
आता पायाचा रस करतो आपण.
हो, आणि हे सगळे अर्क या रसाचा असतो चिंबोरीमध्ये.
हा,
ठीक आहे. तर हे मी खलबत्त्यात कुटून घेतो.
तर आपण खलबत्त्यावर करतो सगळं.
हो हो,
अरे वा.
जास्त असेल तर पाट्यावरती काढवावा लागतो, कारण की मिक्सरमध्ये ना गरम होतो ना म्हणून.
हा. अच्छा,
आता हे बारीक झालंय. आता ह्याचा आपण रस काढायचा, थोडा ह्याच्यात पाणी घालायचं आणि ह्याचा रस काढून घ्यायचा आणि पाणी टाकून ह्या रस काढूया. ते ऑलरेडी आपण चेचलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याचा बघा रस. आता करूयात मस्त चिंबोरीचं कालवण. आला टोप, आता टाकतो तेल.
तेल. दादा तुम्ही मगाशी बोलला कोकणी आणि गा घाटे दोन्ही पद्धतीचं बनवता, म्हणजे तुमचं आजोळ वगैरे का कोकणामध्ये?
हो, कारण की मी आहे घाटावरचा आणि माझी बेटर हाफ आहे कोकणातली, ती आहे चिपळूणची आणि मी आहे कराडचा.
कोकणातली. अरे वा. <laughs>
तर आमचे मसाले पण आम्ही दोन्ही वापरतो, फ्युजन आहे. हा आमचा घरगुती मालवणी मसाला आहे.
घरगुती मालवणी मसाला.
हो, आणि हा आमचा घरगुती कोल्हापुरी मसाला.
हा, कोल्हापुरी मसाला.
हो, आणि ह्या दोघांचं समप्रमाण आम्ही वापरून जेवण बनवतो.
अरे वा.
ते चव थोडी वेगळी तुम्हाला जाणवेल.
कोकणी खा खाल्लेलं आहे आपण मालवणी किंवा कोल्हापुरी पण तांबडा पांढरा खाल्लेला आहे, पण दोघांचं जे मिक्सचर आहे कंबाईन ते पाहू पाहूया आज.
हा, तुम्ही खाऊन बघा. हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. ह्याच्यामध्ये कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची असं सगळं आम्ही वाटलेलं आहे.
अच्छा,
ते घालतो तेलावरती.
दादा, मग एका मोठ्या हॉटेलमध्ये, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये, थ्री स्टार हॉटेलमध्ये तिथे किचनमध्ये काम करणं आणि ते स्ट्रीटवर करणं किती डिफरंट वाटतं तुम्हाला?
ते हॉटेल एक्सपिरियन्स खूप वेगळा आहे आणि इथे करणं खूप वेगळं आहे. पण शेवटी कसं असतं, स्वतःच ते स्वतःच असतं.
स्वतःच असतं.
मेहनत थोडी जास्त असते, पण शेवटी स्वतःच ते स्वतःच.
बरोबर.
आता ह्याच्यावर टाकूयात थोडी हळद,
मालवणी मसाला,
हा थोडा घाटी मसाला आणि रंगापुरतं काश्मीरी.
काश्मीरी.
बस,
तरी एखाद्या कस्टमर तुम्हाला चिंबोरीची ऑर्डर दिली तर किती मिनिटमध्ये तुम्ही बनवून देऊ शकता त्यांना?
लगेच पंधरा वीस मिनिटात तयार होते. आपलं सगळं तयार असतं, मासे वगैरे साफ करून आणलेले असतात आपले.
अरे हां,
आणि आपले रोजचे फ्रेश मासे असतात, आपण फ्रीजला काय ठेवत नाही, रोजची धक्क्यावरनं फ्रेश मासळी आपण.
सकाळी सकाळी जाऊन लव पहाटे.
हो, पहाटे पाचला जाऊन आम्ही मासळी आमची रोजची ऑर्डरची आणतो.
अरे
आता ह्याला चांगलं तेल सुटूपर्यंत परतायचं. आणि आम्ही वेगळा एक्स्ट्रा गरम मसाला पावडर वगैरे काही घालत नाही. आमचे सगळे घरगुती घरात केलेले मसाले असतात.
हां,
त्या छप्पन प्रकारचे गरम मसाले, चार प्रकारच्या मिरच्या, असं आमचं प्रमाण असतं.
हम्म,
सो तुम्ही किती रेसिपी जरी कुणी हे केली तरी ती टेस्ट येणार नाही, कारण की तो सिक्रेट मसाला आमचा आहे.
बरोबर. असं बोलता शेजारी शेजारी पण दोन घरामध्ये एकच पदार्थ बनला तरी तो सेम टू सेम लागत नाही.
हो, आणि हे मसाले म्हणजे आमचे जुने आजी आईपासूनचे रेसिपीज.
हम्म. आता हे आपण जे पाणी काढलं, मिक्सचर काढलं तर ते
हो, आता हे खेकड्याचा आपण रस काढलेला ना पायाचा,
हम्म, अच्छा.
तो आपण ह्याच्यात टाकू.
मग जर मस्त चमचमीत चिंबोरीचं कालवण खायचंय तर कुठे यायचं पब्लिकने?
बरोबर, प्रभादेवीला यायचंय तुम्हाला, इथेच मागे नवीन उघडलंय डिकॅथलॉनचं शोरूम, समोर आहे टाटा मोटर्स, त्याच्या अगदी बरोबर समोर.
हम्म, टाटा मोटर्स. आणि हा ॲनी बेझंट मार्ग आहे, खूप फेमस आहे.
हो,
टाटा मोटर्स टाकला तर तुम्ही इथे पोहोचताल.
आरामात आरामात, अगदी कोपऱ्यावरचं ठिकाण आहे.
आणि तुम्हाला संध्याकाळी सहा नंतर इथे स्टॉल दिसेल मस्त चमचमीत.
येस,
भरपूर काय पदार्थ आहेत. आता काय अजून काय काय मिळतं आपल्याकडे?
अजून आपल्याकडे कोलंबी आहे, पापलेट फ्राय आहे. आता सीझन वाईज मच्छी, आता सुरमई नाही आहे सध्या, पण सीझनला सुरमई आली की सुरमई असणार आहे. चिकन असतं आपल्याकडे, चिंबोऱ्या असतात, सगळं असतं, नॉनव्हेजचे सगळे प्रकार.
अरे वा, ग्रेट आहे. म्हणजे नॉनव्हेज लवरनी तर हमखास भेट द्यावी.
हो
तुम्ही ऑर्डर पण घेता?
हो हो, आम्ही ऑर्डर पण घेतो.
म्हणजे कोणाला बिर्याणी किंवा चिकन मटन काय बनवून पाहिजे तर कसं संपर्क साधावा आपल्याशी?
हो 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 हो, नंबर आहे माझा, तो मी नंबर देईन, eight nine two eight zero two zero zero four seven, ह्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता.
नंबर सांगा. अच्छा, आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देऊयात.
येस येस, आता मसाला आपला परतलाय, त्याच्यामध्ये आता आपण चिंबोरी सोडू.
अच्छा, हां, चिंबोरी टाकतोय. ऑलरेडी साफ केलेली आपण चिंबोरी.
हो, हे बघा, चांगली मोठी नांगड्याची चिंबोरी आहे. अर्धा टोप बघा चिंबोरीने भरूनच गेलाय.
तसं चिंबोरी शिजायला किती टाइम लागतो शिज शिजण्यासाठी?
तरी चिंबोरी शिजायला दहा दहा पंधरा मिनिटं लागतात.
अच्छा,
तर मासळी एक असं आहे की कसं चिकन सारखं नाही आहे, मटणासारखं लगेच शिजते, सॉफ्ट शेल असतं ना, शिजून जातं.
हम्म हम्म, अच्छा,
आता ह्याच्यात ऍड करतोय पाणी, थोडं कोकम आगळ आपण घालतोय ह्याच्यामध्ये आंबटपणासाठी.
आणि तुम्ही जे बोर्डवर लिहिले हे सगळं तुमच्याकडे मिळतं.
हा हे हा हा
आणि हा भाव आहे सगळा. टुडेज मेनू म्हणजे दररोजचा चेंज होत जातो.
हो हो मीठ.
मीठ. घरून कसा रिस्पॉन्स होता? तुम्ही बोलला आता जॉब स्किप करून बिझनेस करायचा आहे, तर घरी कसे होतं?
घरून म्हणजे आधी शेवटी आपली महाराष्ट्रीयन मेंटॅलिटी की तू तुला वेड लागलाय का, आता तुझं लग्नाचं वय आणि तू जॉब सोडून हे करतोयस, कसं होणार? बट कसं आहे, रिस्क घेतल्याशिवाय गोष्टी होत नाही. आणि मी दोन हजार एकवीस पासून या बिझनेसमध्ये आहे, म्हणजे जॉब सांभाळून होतो, बट कधीतरी उडी मारायचीच आहे, तर हेच ते वय समजून मी आताच उडी घेतली, म्हटलं जे होईल ते होईल.
हम्म. बरोबर आहे. नुसतं प्लॅनिंग करण्यापेक्षा ते एक्झिक्युशन इम्पॉर्टंट आहे त्याचं.
येस, प्लॅन करा आणि मग नंतर आपण स्वप्न बघत बसा, त्याला काय अर्थ नाही.
हा, पाऊल उचलणं, सुरुवात करत नाही.
जोपर्यंत आपण पाण्यात उतरत नाही तोपर्यंत पोहता येणारच नाही.
हा, बरोबर आहे. सुरुवात करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे.
मग शेवट हो, क्रिटिसाइज केलं बरंच लोकांनी की काय अरे कधी कसं होईल, पण ठीक आहे.
तुम्ही कितीही स्वप्न रंगवा. हा, काय नाही, लोक बोलतात.
हे बघा आता चिंबोरीला उकळी आली आणि कलर पण बदलला, तुम्ही बघू शकता. हे बघा
अरे इन्स्टंट आहे खूप.
आता आपलं चिंबोरीचं कालवण तयार झालंय.
अरे वा वा वा.
आता सर्व करतो. आता या दोन तांदळाच्या भाकऱ्या, त्यासोबत हा गेला कांदा आणि हा मस्त लिंबू. हे काय चिंबोरीचं कालवण तयार आहे, या खायला.
दादांनी मस्त असं चिंबोरीचं कालवण बनवून दिलेलं आहे. आपल्यासमोर चिंबोरीचं कालवण आहे आणि इकडे मस्त अशा दोन भाकरी दिलेल्या आहेत तांदळाच्या, सोबत कांदा लिंबू. जबरदस्त. अगदी बनवण्याची पद्धत मिक्स पद्धत, म्हणजे कोकण आणि कोल्हापूर मसाला मिक्स टाकून बनवलेला आणि त्यांच्या आईंच्या पद्धतीने बनवलेला आहे. म्हणजे ट्राय करूया कसे लागते चिंबोरीचा कालवण. इकडे आपल्याला मस्त इकडे पाहू शकता एकदम घट्ट असा मसाला, आणि ट्राय करूया. इथे आपल्याला प्रभादेवी टाटा मोटर समोर संध्याकाळी सहा ते रात्री अकरापर्यंत मिळून जाईल. ट्राय करूया. लाजवाब चव आहे मंडळी, लाजवाब. म्हणजे तुम्हाला पैसा वसूल. इथं आल्यावर तुम्हाला स्ट्रीटवर का होईना पण घरगुती अशी चिंबोरीचं कालवण किंवा खेकडा काय असेल ते नाव असेल, खाण्याचा आनंद नक्की मिळेल. तुम्हाला दादांची पद्धत कशी वाटली कमेंट करून सांगा. तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवतात ते कमेंट करून सांगा. आणि या या भागात आला तर नक्की भेट द्या. मोबाईल नंबर दिलेला आहे, ॲड्रेस दिलेला आहे. आणि नवीन व्यवसाय म्हणजे सपोर्ट करा, शेअर करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata bye, take care, see you.